उरुण-ईश्वरपूर नगराध्यक्षपदाचा भाजपाचा पहिला उमेदवारी अर्ज विश्वनाथ डांगे यांचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या समवेत दाखल. भारतीय जनता पार्टीने शास्त्रीय प्रक्रिया राबवून राज्यातील नव्वद टक्के नगराध्यक्षपदाची नावे घोषित केली आहेत. उरुण-ईश्वरपूर नगराध्यक्षपदाचा भाजपाचा पहिला अर्ज भरला आहे. महायुतीच्या सर्व नेत्यांनी मिळून एकमत करून एकच नाव दिलेलं आहे. दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत भारत देश जगात एक नंबर वर नेण्याचं स्वप्न पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे असल्याचे SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी म्हटलं आहे. उरुण-ईश्वरपूर शहरातील प्रलंबित विकास कामे, भावनिक विषय सोडवणार असल्याची ग्वाही दिली आहे. महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वनाथ डांगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला आणि यावेळी आमदार सत्यजित देशमुख, आमदार सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, ॲडव्होकेट चिमण डांगे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रकांतदादा पाटील यांनी म्हटलंय की बिहारच्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे राज्याच्या वतीनं अभिनंदन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सातत्यानं लोकप्रियता वाढत चाललेली आहे. लोकसभा, विधानसभा, स्थानिक संस्था निवडणुका मोदींच्या नावाने लढवल्या जाणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये यश मिळते आहे. भाजपवरील लोकांचा विश्वास वाढतो आहे. इस्लामपूरच्या भुयारी गटार योजनेसाठी एकशे अठ्ठ्याण्णव कोटी, चोवीस बाय सात पाणीपुरवठा योजनेसाठी एकशे चोवीस कोटी मंजूर केलेले आहेत. मंत्री तलाव सुशोभीकरणासाठी तीन कोटी रुपये मंजूर आहेत. बाजारकट्ट्याचे काम सुरू आहे, त्यासाठी बावन्न कोटी रुपयांचा निधी मंजूर आहे. महायुती सरकारने इस्लामपूरचे ईश्वरपूर नाव केलेलं आहे. कोल्हापूर खंडपीठ मंजूर केलेलं आहे. लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. दहा लाख बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपये शासन देत आहे. पाच ते साडेसात एच पी मोटरचे वीज बिल शासनाने पूर्णपणे माफ केले आहे. महिला सक्षम झाल्या तरच समाज समाज सक्षम होणार आहे. इस्लामपूरचे उरुण-ईश्वरपूर करण्यासाठी महायुतीची टीम दिल्लीपर्यंत काम करत होती. सदाभाऊ खोत मंत्री असताना कृषी महाविद्यालय मंजूर करून आणले आणि त्या महाविद्यालयाला क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नाव देऊन त्याच ठिकाणी त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करणार आहोत.
आज आमची राज्याची नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत मिळून ज्या सरासरी तीनशेच्या आसपास निवडणुका होतील त्याची जवळजवळ नव्वद टक्के ठिकाणची नगराध्यक्षाचे उमेदवार कोण, म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पार्टीला जिथे नगराध्यक्ष मिळाला आहे, आता आष्ट्याला आम्ही राष्ट्रवादीला दिलं असेल, शिराळ्याला आम्ही शिवसेना दिलं असेल, ते त्यांचं त्यांनी ठरवायचं आहे. पण ज्या साधारणतः टू थर्डपेक्षा जास्त ठिकाणी बी जे पीला नगराध्यक्षाचा उमेदवार मिळाला त्या सगळ्या ठिकाणची नव्वद टक्के यादी ही प्रचंड शास्त्रीय प्रक्रिया राबवून, म्हणजे पहिला प्रभारी, मग समिती, मग नावं, मग एकदा मुख्यमंत्र्यांबरोबर मांडणी, मग सर्वेशी टॅली करून नव्वद टक्के आज जवळजवळ घोषित झाली.
आणि त्यामुळे सगळ्यांना आता उमेदवारी अर्ज भरायला परवानगी मिळाली. त्यातला पहिला अर्ज ईश्वरपूरचा भरला गेला. मी त्यामुळे ईश्वरपूरच्या सगळ्या महायुतीच्या नेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो की आपल्या घरामध्ये एका रक्ताची चार माणसंसुद्धा एकमत होणं अवघड असतं. हे इतक्या वेगवेगळ्या पार्श्वभूमीचे आहेत, राजकीय पार्श्वभूमीची, विचाराची पार्श्वभूमी, सवयी, मग डावा उजवा असं खूप असतं. त्यातून ह्या सगळ्यांनी एकमत करून महाराष्ट्रामध्ये पहिला उमेदवारी अर्ज भरला, त्याबद्दल मी या सगळ्या नेत्यांचं अभिनंदन करतो आणि जनतेचंही अभिनंदन करतो की तुम्हाला उरुण ईश्वरपूर करून मिळालं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.